नमस्कार, कमलकडून यूट्यूब चॅनलच्या सर्व माझ्या मैत्रिणींना मनापासून नमस्कार. तर आज आमच्या नाश्त्याचा बेत आहे आंबोळी चटणी. त्यासाठी मी इथे 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे, 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, थोड्या मेथ्या ते बी भिजत घातलेलं आहे दिवसभर. तर इथे आपले 6 ते 7 तास तांदूळ पूर्णपणे भिजलेले आहेत. हे आपले छान तांदूळ भिजलेले आहेत 7 ते 8 तासामध्ये. तर हे मी आता मिक्सरला बारीक करायला घेणार आहे. तर आता मी डाळ तांदळाचं बारीक वाटण करून घेणार आहे. इथं आपलं वाटणही तयार होत आहे. असं मी डाळ तांदळाचं वाटण केलेलं आहे. आता हे वाटण मी रात्रभर असं झाकण ठेवून भिजत ठेवणार आहे. हे पहा, आपलं एक रात्रीनंतर ते आंबोळीचे पीठ इतकं छान भिजलेलं आहे. आता मी आंबोळीही करायला घेणार आहे सकाळच्या नाश्त्यासाठी. आधीमध्ये थोडं मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. हे पीठ मला पातळ लागतं, त्यामुळे मी पातळच केलेलं आहे, थोडं पाणी टाकून, आणि अर्धं राहिलेले पीठ मी थोडं काढलेलं आहे. तर मी कांदा घेतलेला आहे. कांद्यामुळे आंबोळी जाळीदार उठते आणि रंगही छान उठतो आंबोळीचा. आता मी गॅसवरती तवा ठेवून तो तापायला ठेवलेला आहे. त्यावरती मी तेल कांदा तव्याला सगळीकडे फिरवून घेणार आहे. आता एका वाटीमध्ये हे पीठ पातळ झालेलं आहे, ते घेऊन मी तव्यावरती टाकलेलं आहे. हे पहा, आपल्या आंबोळीला कशी जाळी सुटत आहे.
आंबोळी अशी आंबूस छान लागायला लागते. पीठ हे आपलं आंबलेलं होतं हे तुम्हाला दाखवलेलं आहे मी. आंबोळी बघा उलातल्यानेही उचलायला लागत नाही, अशी आपली गुंडाळी छान तयार होते याची. आता मी आंबोळीबरोबर खाण्यासाठी चटणी करणार होते, त्यासाठी मी घेतलेले तसं इथे शेंगदाणे, खोबरं, हिरव्या मिरच्या हे एका तव्यावरती ठेवून मी तेल टाकून भाजून घेणार आहे. हे वाटण, हे मिश्रण थंड झाले की मिक्सरमध्ये मी बारीक करून त्याची चटणी करणार आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे साखर, मीठ, कोथिंबीर, हे आता आपली चटणी इथे तयार झालेली आहे. आता आपण चटणीलाही तडका द्यायचा आहे. ते मी एका गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे फोडणीसाठी. फोडणीसाठी मी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता, ही फोडणी आपली वाटलेल्या चटणीवर ओतायची. ही आपली चटणी मस्त तयार झालेली आहे. तर इथे गरम गरम आंबोळी आणि चटणी आता तयार झालेली आहे. आमच्या सकाळची नाश्त्याची तयारी छान केलेली होती आणि ती पूर्णही झाली. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला. हा व्हिडिओ आवडल्यास.